आझाद समाज पार्टीचा कार्यकर्ता मेळावा, विद्यार्थ्यांचा सत्कार व चळवळीतील मान्यवरांचा सत्कार. पहा GRAPHENE WORLD NEWSवर पत्रकार परिषद.
कांशीरामची महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद आहे. मी डॉक्टर JB Ramteke, प्रदेश महासचिव. माझ्या डाव्या बाजूला बसलेले आहेत श्री नितीनजी नागदेवते, विदर्भ पूर्वचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या डाव्या बाजूला बसलेले आहेत अशोकजी वाघमारे, विदर्भ पूर्वचे उपाध्यक्ष आहेत. माझ्या उजव्या बाजूला बसलेले आहेत बाबा बनसोडजी, विदर्भाचे सचिव आहेत आणि जे प्रेस नोट वाटत आहेत ते शहर अध्यक्ष पियुष जिपुले आहेत. आपल्या सर्वांना प्रेस नोट आणि पत्रिका देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आझाद समाज पार्टी कांशीरामचा छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधून आम्ही विदर्भस्तरीय कार्यकर्त्याचं संमेलन ठेवलेलं आहे आणि त्या संमेलनामध्येच जे नागपुरातील चार मान्यवर आहेत, विविध क्षेत्रातील, एक मीडिया आहे, मीडियामधले अमनजी कांबळे आहेत, प्रकाशराव पाटणकर आहेत आणि दुसरे प्रदीप नगराळे आहेत आणि नितीन चौधरी, या चार मान्यवरांचे सत्कार आहेत. त्याचप्रमाणे जे विद्यार्थी UPSC, MPSC clear झाले त्यांचे सुद्धा सत्कार आहेत आणि जे 10वी 12वीमध्ये प्रावीण्य मिळवून चांगल्या टक्क्यांनी उत्तीर्ण झाले त्यांचा सुद्धा एक सत्काराचा आणि विदर्भस्तरीय कार्यकर्त्याचा सत्काराचा एक भव्य कार्यक्रम झाशीराणी चौक, सीताबर्डी, नागपूर येथे 22 तारखेला आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला आदरणीय गौरीप्रसादजी उपासक साहेब, केंद्रीय प्रभारी, त्याचप्रमाणे श्री रुपेशजी बागेश्वर, महाराष्ट्राचे प्रभारी, त्याचप्रमाणे श्री मनीषजी साठे, महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि इतर मान्यवर मंडळी मार्गदर्शन करणार आहेत. करिता या आझाद समाज पार्टीला मजबूत करण्याकरिता तन मन धनाने सर्वांनी उपस्थित राहावे आणि सहकार्य करावे हीच मी या प्रसंगी विनंती करतो.
नमस्कार, मी नितीन महेश नागदेवते, आझाद समाज पार्टी कांशीराम, अध्यक्ष विदर्भ पूर्व. आझाद समाज पार्टी कांशीराम पक्षाच्या वतीने नागपुरात हिंदी मोर भवन सीताबर्डी सभागृहात 22 जून रोजी दुपारी 2 वाजता विशाल कार्यकर्ता संमेलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यावेळी अनेक पक्ष व सामाजिक संघटना आमच्यासोबत येऊन पक्षाला येऊन जुळणार आहेत आणि पक्षात त्यांचा आम्ही समावेश करून घेणार आहोत आणि त्यांना नियुक्तीपत्रसुद्धा देण्यात येणार आहे. तसेच 10वी व 12वी जे उत्तीर्ण झालेले आहेत विद्यार्थी, प्रावीण्य प्राप्त झालेले आहेत, त्यांचा सत्कार ठेवलेला आहे आणि आंबेडकरी चळवळीतील जे मान्यवर आहेत त्यांचा पण सत्कार ठेवलेला आहे. ते आंबेडकर चळवळीतील मान्यवर जे आहेत ते प्रामुख्याने प्रकाशनाथजी पाटणकर आहेत, दुसरे मान्यवर प्रदीपजी नगरारे आहेत, तिसरे मान्यवर नितीनजी चौधरी आहेत, चौथे मान्यवर अमनजी कांबळे आहेत. राजर्षी शाहूजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य बाईक रॅली 26 तारखेला 26 जूनला ठेवण्यात आलेली आहे. इंदोरा चौकपासून ते आरंभ होईल आणि मेडिकल चौकामध्ये त्याचे समापन. आम्ही स्वराज्य संस्थेमध्ये ज्या निवडणुका आहेत त्यांच्यामध्ये आम्ही सहभाग घेऊ आणि जास्तीत जास्त प्रमाणात आम्ही आमचे कॅन्डिडेट निवडून आणू.
किती?
उमेदवार तर आम्ही आता सर्वच उमेदवार उभे करण्याचा आमचा विचार आहे, पण जिथे आमची जास्त ताकद राहील, आमचे संघटन संपूर्णपणे तयार झालेलं आहे, जिथं जास्त ताकद राहील तिथे आम्ही उमेदवार लढवू आणि पूर्ण ताकदीनिशी निवडून आणू.
जनसामान्यापर्यंत पोहोचण्यासाठी तर आम्ही आंदोलनं सुरू आहेत आमचे आणि खूप सारे कार्यक्रम आहेत आणि ते आता समोरच सर्वांच्या लक्षात येईल. आमचे जे कार्य आहेत, आम्ही जे ठरवलेलं आहे, नियोजन आहे, आमच्या ध्येयप्राप्तीसाठी जे आम्ही नियोजन तयार केलेलं आहे ते समोर तुमच्या लक्षात येते.
आता काय?
आमचं तर धोरण आहे की शिक्षण आणि आरोग्य या दोन गोष्टी प्रत्येक माणसाला मिळाल्या पाहिजे, प्रत्येक माणसाजवळ पोचल्या पाहिजे आणि त्याही मोफत, जेणेकरून कोणत्याही तबक्यातला विद्यार्थी समोर चालून या समाजाचं उत्थान करेल. त्याच्यासाठी आमचा प्रयत्न या दोन याच्यामध्ये जास्त राहील.